MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
डोंगरखर्डा येथे शिवरात्री महोत्सव पर्वा मध्ये शिवभक्तांनी घेतले दर्शन. कळंब, दिनांक 8 मार्च, महाशिवरात्री पर्वावर कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे शेकडो भक्तांनी घेतले दर्शन. डोंगरखर्डा येथील पाटबंधारे कॉलनी परिसरातील महादेवांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी सकाळी 9 वाजतापासूनच भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त गावातील तसेच परिसरातील नागरिकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर बेलफूल अर्पण करत महादेवाचे दर्शन घेतले. डोंगरखर्डा येथील प्रतिष्ठित नागरिक, अर्जनवीस तथा सामाजिक कार्यकर्ते श्री सुधाकर भाऊ डहाणे, श्री सुनील भाऊ नागपुरे, श्री प्रवीण भाऊ ठाकरे, श्री महेंद्र भाऊ लडके, पत्रकार डोंगरखर्डा श्री श्यामभाऊ लेंडे, श्री पवनभाऊ नानवटकर, श्री सचिन भाऊ येलेकर इत्यादींच्या वतीने दरवर्षी दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी फराळाची व्यवस्था, यामध्ये उसळ, कॉफी, शेंगदाणा पट्टी तथा फळांचा वाटप दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करण्यात आला व शेकडो भक्तांनी याचा लाभ घेतला. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
मी डोंगरखर्ड्यातील एक सामाजिक कार्यकर्ते. सन 1999 ते 2000पासून या महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला गावातील भाविक भक्त येतात, दर्शन घेतात. त्यांच्या सोयीनुसार त्यांना आम्ही या सर्वानुमते सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी दरवर्षी उपवासाच्या निमित्ताने उसळ, शेंगदाण्याची बर्फी आणि चाय कॉफीची व्यवस्था दरवर्षी करत असतो. हा प्रोग्राम आमचा सन 1999 ते 2000पासून अविरतपणे चालू आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही चालू ठेवू.
हो ना.